बरं, तुम्ही हे बियाणं कुठे बघून घेतलेलं होतं?
मी यूट्यूबला जाहिरात पाहिली होती आणि त्याच्यानंतर कंपनीशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला बी अवेलेबल झालं.
बरं. बरं, यूट्यूबला तुम्ही जे बघितलं होतं यामध्ये तुमची कुठल्याही प्रकारे फसवणूक झाली आहे का?
नाही, अजिबात अजिबात काहीच नाही. बी पण एकदम छान आहे कांदा.
बरं. बरं, आणि उगवण क्षमता वगैरे कशी होती तुमच्या याची?
उगवण 99% उगवण क्षमता झाली.
म्हणजे काही फेल गेला किंवा काही झालं?
नाही नाही, अजिबात अजिबात काही नाही.
बरं, आता तुम्ही इतर कंपन्यांचं पण केलंय, त्या कंपनीमध्ये आणि या कंपनीमध्ये काय फरक जाणवतो का तुम्हाला?
हो हो हो, आता शेजारीच थोडंसं वेगळं बी आहे ना, तर त्याचा खूप फरक जाणवला आहे.
हं, हं.
म्हणजे निम्मेच कांदे आहेत ते आणि हे डबल आहेत.
अच्छा. म्हणजे काही फुगले नाही की वगैरे काय काय?
हो हो हो, तो तो प्रॉब्लेम आलेला आहे त्यांचा.
म्हणजे काही काही प्रॉब्लेम, काही नेमकी काय प्रॉब्लेम आलेला आहे तुमचा?
फुगवण नाही झाली त्या कांद्यांची.
फुगवण नाही झालं.
हो, आणि आता वावर तर एकच आहे, फक्त बी वेगळं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे मेन म्हणजे बी जर चांगला असेल तर कांदा पण चांगला येतो.
हो हो हो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, रामराम. मी अक्षय, दीपा सीड्समध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण आळे पुणे या गावामध्ये आलेलो आहे शेतकरी बांधवाची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी की त्यांना आपलं कांदा बियाणं कसं वाटलं. हा कांदा तुम्ही माझ्या हातात हा कांदा आहे, हा बघू शकता. हा या क्वालिटीचा कांदा दादांचा झाला आहे. आजपर्यंत त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या या हे जे शेत बघतायत तुम्ही, हे वावर आहे, हे काळं वावर आहे, तर यामध्ये या शेतात कधी कांदा येत नाही जास्त. तर त्यांनी या शेतामध्ये दोन व्हरायट्या ट्राय केल्या, एक इतर कंपनीचं ट्राय केलं, एक दीपा नक्षत्राचं ट्राय केलं आहे. तर दोघी व्हरायट्यांमध्ये काय फरक जाणवला आहे हे आपण डायरेक्ट दादांसोबतच बोलूया आता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सतीश गणपत गोल्हार, जुन्नर साकोरी.
बरं, तुमचं गाव? तुमचा मोबाईल नंबर?
9881535707.
बरं, तुम्ही कोणत्या कंपनीचा कांदा बियाणं वापरलं यावेळेस?
मी यावेळेस दीपा नक्षत्र तर स्पेशल वापरलं.
बरं, तुम्हाला काय फरक वाटतो आपल्या या कंपनीवर?
नाही, दीपा नक्षत्रामध्ये कमी दिवसात आणि बी पण एकदम चांगलं निघलं. जवळजवळ 99% उगवण क्षमता आणि फुगवणीला जवळजवळ डबल फुगवण क्षमता झाली असा मला अनुभव आला.
बरं. हां. बरोबर. त्यानंतर इतर कंपन्यांमध्ये आणि याच्यामध्ये इतर कंपन्यांचं रोप मेलं किंवा याचं रोप मेलं नाही किंवा एकाच वावरात तुम्ही टाकलेलं होतं, दोघांमध्ये काही डिफरन्स वाटतो का तुम्हाला?
हो हो, याची उगवण क्षमता एकदम चांगली आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने जरी म्हटलं तरी रोगाला कमी प्रमाणात बळी पडला.
हां. बरोबर. रोगप्रतिकार शक्ती चांगली.
रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे या बियाची.
बरोबर. त्यानंतर आता तुम्ही जो कांदा बघताय, या कांद्याला साधारणतः किती पत्तीचा कांदा येणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
तीन तीन पत्ती, तीन तीन पत्तीचा कांदा.
तीन पत्ती. म्हणजे जसं की कांद्याने तुम्हाला रिझल्ट दाखवले, आता हे जे तुम्ही बोलले की आमचं हे काळं शेत होतं, यामध्ये आधी कांदे येत नव्हते, बरोबर.
हा हा, हो,
त्यानंतर तुम्ही मॅनेजमेंट करून आणि कांदे केले यात, तरी पण दुसऱ्या कंपनीचं जे टाकलेलं त्याची फुगवण क्षमता झालेली नाही.
नाही झालं.
म्हणजे की तुमची कुठल्याही प्रकारे ऑनलाईन घेतल्यानंतर आम्ही काही फसवणूक केली आहे का या बियाण्याबाबत?
नाही नाही, फसवणूक वगैरे काही नाही, एकदम विश्वासाने काम झालं.
काहीच नाही.
बरोबर. म्हणजे तुम्ही समाधानी आहात का आमचं बियाणं वापरून?
हो, 100%, 100% समाधानी आहे. आणि पुढच्या वर्षी पण मी हेच बी वापरणार आहे.
हेच बी वापरणार. बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधवांना मी हेच सल्ला देईल का मी हे स्वतः वापरून पाहिले, मला छान रिझल्ट आल्यामुळं मी तुम्हालाही सांगतो का हेच बी वापरा तुम्ही, एकदम 100% छान रिझल्ट आहे.
बरोबर. बरोबर. हां.
आता चाळीत ठेवल्यानंतर याची टिकवण क्षमता कशी आहे हे कळेल.
हां. बरोबर. म्हणजे तुम्ही यूट्यूबला बघून हे बियाणं घेतलेलं होतं.
हो, यूट्यूबला बघूनच घेतलं.
आता हा तुमचा व्हिडिओ पण आपण यूट्यूबलाच टाकू. म्हणजे यूट्यूबवरतून आम्ही कुठल्याही प्रकारची फसवणूक करत नाही. बरोबर. याची खात्री तुम्हाला पटली. बरोबर. म्हणजे आम्ही जे दाखवतोय आता हे कांदे तुम्ही बघू शकता, हे कांदे आम्ही प्रत्येक वर्षी तुम्हाला यूट्यूबला दाखवतोय. तर ह्याच प्रकारचा कांदा दादांचा पण झालेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक झालेली नाही. तर असाच प्रतिसाद तुमचा असू द्या. धन्यवाद.